जय शिवराय मित्रांनो. 2 ऑगस्ट 2025 रोजी पीएम किसानचा पुढील अर्थात 20वा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. परंतु हप्ता वितरित केला जात असताना आपण पाहिलेलं की मोठ्या प्रमाणात विलंब झाला. तो म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्हॉलेंटरी सरेंडर करण्यात आलेलं होतं त्यांना पुन्हा एकदा या योजनेच्या अंतर्गत समाविष्ट करण्यासाठी. याचबरोबर बरेच सारे असे लाभार्थी होते जे काही विविध कारणामुळे अपात्र करण्यात आलेले होते, ते सुद्धा आता या योजनेमध्ये कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर जोडण्यात आलेले आहेत. आणि 9.7 कोटी अर्थात 9 कोटी 70 लाख लाभार्थ्यांना हा आता येणारा हप्ता वितरित केला जाणार आहे. हप्त्याच्या वितरणाची तारीख जाहीर झाल्यानंतर पुन्हा लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे की मग हा येणारा हप्ता मला येणार का? मित्रांनो, अगदी 2 मिनिटांमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीनं येणारा हप्ता माझ्या खात्यामध्ये येणार का हे चेक करू शकता आणि याचीच माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण पीएम किसानच्या वेबसाईटवरती सुद्धा आपली पात्रता तपासू शकता, परंतु याच्यामध्ये पात्र असलेले पण बरेच सारे लाभार्थी ज्यांना हप्त्याचं वितरण होत नाही, मग परिपूर्ण आपल्याला 100% हप्ता येणार का हे तपासण्यासाठी आपण PFMSच्या वेबसाईटवरती जाऊ शकता. PFMSच्या वेबसाईटची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या पोर्टलवरती आल्यानंतर आपल्याला वेगवेगळे ऑप्शन आहेत. याच्यामध्ये पेमेंट स्टेटसच्या अंतर्गत एक ऑप्शन आहे, ते म्हणजे डीबीटी स्टेटस ट्रॅकर. या डीबीटी स्टेटस ट्रॅकरची लिंक सुद्धा आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या लिंकवरून सुद्धा आपण डायरेक्टली या ठिकाणी येऊ शकता. आता या लिंकवरती आल्यानंतर क्लिक केल्याबरोबर आपल्याला काय आहे की वेगवेगळ्या योजना निवडायसाठी ऑप्शन आहे, म्हणजे कोणत्या योजनेची आपल्याला माहिती पाहिजे. तर याच्यामधून आता आपण पीएम किसानचं पाहणार आहोत, म्हणून आपल्याला या यादीमधून पीएम किसान निवडायचंय. आता पीएम किसान निवडल्यानंतर त्याच्यामध्ये बेनिफिशियरी व्हॅलिडेशन आणि पेमेंट असे ऑप्शन दाखवले जातात. त्याच्यामध्ये पेमेंटवरती आपल्याला क्लिक करायचंय. पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला आपला जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे, जो MH पासून चालू होतो, तो रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर माहित नसेल तर पीएम किसानच्या वेबसाईटवरून नो your registration number मधून काढू शकता. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर खाली एक कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड एंटर करायचा आहे आणि कॅप्चा कोड एंटर करून सर्च केल्याबरोबर आपल्या हप्त्याची जी काही स्थिती, आता येणारा जो हप्ता आहे त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला दाखवली जाणार आहे. आता याच्यामध्ये एफटीओ कधी जनरेट झाला, RFT कधी जनरेट झाला, तर आपण पाहू शकता 12 जून 13 जूनला पेमेंट हे जनरेट झालेले आहेत. आता हे पूर्ण त्याला अप्रूव्ह मिळालेलं आहे. फक्त आता वेटिंग फॉर बँक म्हणजे बँकेच्या माध्यमातून खात्यावरती ट्रान्सफर करण्यामध्ये, म्हणजे आता त्या लाभार्थ्याच्या खात्यावरती वितरित करण्याच्या संदर्भातील कारवाई फक्त बाकी आहे. याच्यामध्ये 13 जूनचा, 14 जूनचा, काही जणांना 12 जूनचे एफटीओ दाखवत आहेत. म्हणजे आपला हप्ता हा 100% या तारखेला क्रेडिट केला जाणार.
परंतु जर एखाद्या लाभार्थ्याचा हप्ता येणार नसेल, समजा आता उदाहरणार्थ आपण दुसरा एक याच्यामध्ये बेनिफिशरी नंबर टाकला आणि सर्च केलं तर पाहू शकता या लाभार्थ्याला जुन्या हप्त्याची स्थिती दाखवते. आता हा जो येणारा 20वा हप्ता आहे याच्याबद्दलचं कुठलंही अपडेट या खात्यामध्ये झालेलं नाही. अर्थार्थी या लाभार्थ्याला हा येणारा हप्ता येणार नाही. आणि तुम्हाला जर अशा प्रकारे FTO वगैरे तुमचे जर जनरेट झालेली माहिती दाखवत असेल तर 100% तुम्हाला हप्ता येणार आहे. परंतु जर तुमची काही माहिती याच्यामध्ये अपडेट झालेली नसेल तर तुमचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो, जो तुम्ही PM किसानवरती पाहू शकता किंवा इतर काही त्याच्यामध्ये कारण असतात. विविध कारणे याच्याबद्दल आपण सविस्तर अशी यापूर्वीच माहिती घेतली. तर माझा हप्ता येणार का हा जो एक महत्त्वाचा